स्वातंत्र्य काळापासून पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हा जो पश्चिम महाराष्ट्रातील परिसर आहे हा नेहमीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र या बालेकिल्ल्यात गेल्या 33 वर्षापासून अधिक काळ निष्ठावंत भाजपच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं आणि याच भाजपच्या कार्यकर्त्यांना सध्या त्यांच्याच पक्षात विसर पडलेला दिसतोय. यावरच आज आपण विशेष Rokhthok विश्लेषण करतोय, ते म्हणजेच ॲडव्होकेट भरत पाटील यांच्या संदर्भात. सातारा जिल्ह्यातील भाजपचा चेहरा म्हणून ॲडव्होकेट भरत पाटील यांनी गेल्या 33 वर्षापासून अधिक काळ आजही अत्यंत निष्ठेनं काम भाजपमध्ये भरत पाटील करतायत. ॲडव्होकेट भरत पाटील कोण हे अगोदर आपण जाणून घेऊया. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील दुर्गम भागातील एक असं एक व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजेच भरत पाटील. सामान्य शेतकरी कुटुंबातील आणि साधे राहणीमान आणि उच्च विचारसरणी असलेलं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं प्रमोद महाजन यांच्यावर प्रभावित होऊन साधारणतः 1995-96 साली ॲडव्होकेट भरत पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थानं भरत पाटील आणि सातारची भाजपा असे एक समीकरण होत गेलं. गजाभाऊ कुलकर्णी, राजाभाऊ देशपांडे यांच्यासारख्या दिग्गज भाजपच्या नेत्यांच्या मुशीत घडलेला हा कार्यकर्ता. खऱ्या अर्थानं प्रमोद महाजन यांचं प्रभावी भाषण हे ऐकून भरत पाटील अत्यंत प्रभावी झाले आणि त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला. प्रमोद महाजन यांना भेटण्याचा त्यांना योग आला तो म्हणजेच 2001-2002 साली आणि प्रमोद महाजन यांच्या अत्यंत विश्वासातील कार्यकर्ते बनले ते भरत पाटील. प्रमोद महाजन यांनी ज्या ज्यावेळी निवडणुकीची वेगवेगळ्या राज्यातील यंत्रणा ज्यावेळी ताब्यात घेतली निवडणुकी विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात, उदाहरणार्थ राजस्थान असेल, गुजरात असेल, दिल्ली असेल, या ठिकाणी भरत पाटील यांच्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला त्यांनी यावेळी संधी दिली. यामुळं ॲडव्होकेट भरत पाटील हे 2003 सालापासून खऱ्या अर्थानं भाजपमध्ये सक्रिय व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळात भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आणि त्यानंतरच्या काळात भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट भरत पाटील यांनी अत्यंत चांगलं काम केलं. प्रमोद महाजन, नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे, देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, चंद्रकांतदादा पाटील, गजाभाऊ कुलकर्णी, राजाभाऊ देशपांडे यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तींच्या बरोबर भरत पाटील यांनी अत्यंत चांगलं काम केलं आणि स्वतःमध्ये वेगवेगळा बदल घडवून आणला. खरं एक आठवत असेल ते म्हणजेच मी तुम्हाला 2009चा किस्सा सांगणार आहे. नुकतंच सर्व मतदारसंघाची पुनर्रचना झाली होती आणि मी स्वतः भरत पाटील यांच्यासोबत साताराला जाण्यासाठी प्रवास करत होतो. माझ्यासोबत विष्णू पाटसकर आणि श्री पेंढारकर हे दोन कार्यकर्ते, खरं तर भाजपचे नेते सोबत होते आणि भरत पाटील होते. यावेळी भरत पाटील यांना फोन आला. तो दिवस आजही मला आठवतोय, तो होता 13 सप्टेंबर 2009. यावेळी भरत पाटील यांना फोन आला, तो फोन होता गोपीनाथ मुंडे यांचा. गोपीनाथ मुंडे साहेबांनी सांगितलं की भरत, तुला कराड दक्षिणची विधानसभा लढवायची आहे, तयारी चालू कर. हा मी स्वतः भरत पाटील यांच्या शेजारी होतो. म्हणजेच काय तर कराड दक्षिणच्या भाजपची सुरुवातसुद्धा भरत पाटील यांनी विधानसभेच्या दृष्टीने केली. त्यावेळी त्यांना साधारणतः माझ्या अंदाजानुसार 10 ते 11 हजार मतदान मिळालं. मात्र सुरुवात होती ही, कारण भरत पाटील यांच्या समोर दिग्गज नेते माजी मंत्री आमदार विलासकाका पाटील यांच्यासारखे दिग्गज व्यक्तिमत्व होतं. सांगण्याचा उद्देश काय, ॲडव्होकेट भरत पाटील यांचं सातारा जिल्ह्यातील भाजपा वाढवण्यासाठीचं खूप मोठं योगदान आहे. म्हणजेच काय, आज जो भाजपला 4-4 आमदार दिसत आहेत, महायुतीला 8 आमदार दिसत आहेत, याच्या मागं ॲडव्होकेट भरत पाटील यांचं खूप मोठं योगदान आहे. मात्र या योगदानाचा विसर भाजपच्या राज्याच्या पातळीवरच्या आणि राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांना पडला आहे का, हा खूप मोठा प्रश्न आहे. जी व्यक्तिमत्व गेल्या 33 ते 35 वर्ष अखंडपणे भाजपसाठी आपलं सर्वस्व पणाला लावून घेतं, पूर्णपणे आपलं आयुष्य या भाजपच्या साठी निष्ठावंत म्हणून वाहून घेतं, अशा कार्यकर्त्याला अडगळीत ठेवून आत्तापर्यंत विधान परिषदेत मागच त्यांना मिळायला पाहिजे होती, मात्र अजूनही ती मिळाली नाही. दुसरा एक किस्सा असा आहे की दिवस होता 30 एप्रिल 2013. अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं, चुकीचं वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि त्याचं प्रायश्चित्त करण्यासाठी ते प्रीती संगमावर आले होते 30 एप्रिल 2013 साली. यावेळी अजित पवार यांच्या विरोधात याच भाजपच्या कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट भरत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. यावेळी होते विष्णू पाटसकर, श्री पेंढारकर असतील, नागेश कुलकर्णी, नितीन वास्के, अधिकराव सोमदे आणि महादेव साळुंखे जे तालुकाध्यक्ष होते, या सर्वांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी आंदोलन झालं आणि या आंदोलनामध्ये पोलिसांनी या सर्वांना अटक केली. दुसऱ्या दिवशीसुद्धा विष्णू पाटसकर यांच्या नेतृत्वाखाली गोमूत्र शिंपडण्याचं काम प्रीती संगमावर झालं. यावेळीसुद्धा मोठी धरपकड झाली होती आणि यावेळीसुद्धा त्यांना अटक केली. म्हणजेच भरत पाटील असतील, विष्णू पाटसकर, श्री पेंढारकर, महादेव साळुंके, अधिकराव साळुंके, याचबरोबर सोपानराव गवळी, अनुप सूर्यवंशी, नितीन वास्के, नागेश कुलकर्णी यांच्यासारखी जी मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींनी खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यामध्ये या मावळ्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये भाजपा खऱ्या अर्थानं ची पेरणी केली, भाजपा उभं करण्याचं काम केलं. मात्र आज हे कार्यकर्ते आहेत कुठं, हा खरा प्रश्न आहे. कारण याचा विसर हा भाजपच्या राज्य कार्यकारिणीच्या ज्या नेते आहेत, जे राज्याचे पदाधिकारी आहेत किंवा राष्ट्रीय पदाधिकारी आहेत, त्यांना पडलेला दिसतोय. दुसरा एक किस्सा असा आहे की ॲडव्होकेट भरत पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं झाली कराडमध्ये. कराडमध्ये म्हणजे मी स्वतः त्याला साक्षीदार आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा भरत पाटील आणि अगदी मोजके 8-10 भाजपचे कार्यकर्ते असायचे. याचवेळी हेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते की जे आज भाजपमध्ये आहेत ते लोकांना हसायचे की काय बघा कसलं आंदोलन करताय ना, 8-10 लोक करतायत. मात्र आज परिस्थिती अशी आहे की जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना न्याय मिळत नाही. हा न्याय मिळणार कधी? हा विसर पडलेला आहे भाजपच्या नेत्यांना. यासाठीच हे विश्लेषण आहे की कमीत कमी ज्या लोकांनी सातारा जिल्ह्यामध्ये भाजप उभी केली, ज्या अडचणीच्या काळात ज्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीचं इथं प्राबल्य होतं, अशावेळी स्वतःच्यावर गुन्हे अनेक दाखल करूनसुद्धा हे लोक मागं हटले नाहीत. का तर फक्त कमळ चिन्ह इथं फुलवायचं होतं, कमळ चिन्ह इथं रुजवायचं होतं, यासाठी या सर्व लोकांनी मदत केली. मात्र दुर्दैवानं आज अशी वेळ आहे, हे सर्व जे जुने कार्यकर्ते आहेत हे अडगळीत पडलेले आहेत. या कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक हवी आणि खरं तर भरत पाटील यांच्यासारख्या उमद्या कार्यकर्त्याला गेल्या 33 ते 35 वर्ष जो माणूस भाजपसाठी लढतोय अशा व्यक्तीला विधान परिषद अथवा महामंडळ तरी कमीत कमी मिळावं, लाल दिवा मिळावा अशी अपेक्षा साधारणतः आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक मीडिया म्हणून आम्हाला करणं क्रमप्राप्त आहे. कारण त्यांचा संघर्ष आम्ही डोळ्यानं पाहिलेला आहे भरत पाटील यांचा आणि भाजपसाठी झालेला संघर्ष. हा संघर्ष काय त्यांचा स्वतःच्या कुटुंबासाठी नव्हता, हा संघर्ष काय त्यांच्या गावासाठी नव्हता, हा संघर्ष होता भाजप इथं कमळ फुलावं, भाजप मोठं व्हावं यासाठी केलेला हा संघर्ष होता. यामुळं भरत पाटील यांच्यासारख्या उमद्या कार्यकर्त्याला आणि प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तींच्या सानिध्यात वाढलेल्या या रोपट्याला आज खऱ्या अर्थानं न्यायाची अपेक्षा आहे. याचबरोबर नितीन गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, चंद्रकांतदादा पाटील यांच्यासारख्या भाजपच्या नेत्यांनी भरत पाटील यांच्यासारख्या कार्यकर्त्याला बळ द्यावं, राजकीयदृष्ट्या त्याला उभं करावं आणि किमान विधान परिषद आणि किंवा मग एखादं महामंडळ अध्यक्ष करून मोठा सन्मान करावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज भाजपची अत्यंत चांगली परिस्थिती आहे. सगळ्याच मतदारसंघामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये चांगली परिस्थिती आहे. या मतदारसंघामध्ये आज जरी नवीन आलेले कार्यकर्ते या ठिकाणी चांगल्या पदावर आहेत, चांगल्या हुद्द्यावर आहेत, अनेक ठिकाणी शासकीय ठिकाणी आहेत, मात्र जुन्या कार्यकर्त्यांना भाजपनं विसरू नये एवढीच मात्र अपेक्षा. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.